काही दिवसापूर्वी आपल्या गावी एका अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक हृदयाला पिळवटून टाकणारी अशी घटना घडली सुनील कांबळे हा एक, एक। सामाजिक प्रभावी तरुण कार्यकर्ता होता आणि तो माझा हिवाळ्याचा एक मित्र होता माझा कार्यकर्ता येतो दुर्दैवानं काही कारण नसताना त्याच्यावर एक निर्घुण असा हल्ला झाला आणि मारेकऱ्यांनी माणसाचा जीव घेतला या घटनेत त्याच्या दुखावर दुःखाचा डोंगर त्या घरावर कोसळलेला ग्रामस्थ व्यक्तिगत मी त्या कुटुंबाला मी जिवंत असेपर्यंत कधीही वाऱ्यावर राहू देणार नाही सर्वतोपरी एक माझं कुटुंबाचं घटक म्हणून या घराकडे मी लक्ष देतो सुनीलचं माझं जिवाळ्याचं नातं हे संपूर्ण बहुत परिसराला माहीत आणि कार्यकर्त्याच्या कुटुंबावर असं आलेलं संकट हे दुर्लक्षित करण्यासारखं नसतं त्यात प्रामाणिकपणानं सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रसंग आहे मी असो अभिजित कांबळे नवनाथ पाटील पाटील सगळेच या ठिकाणी विमानकता आहे सगळे प्रभावी कार्यकर्ते या कुटुंबावर पूर्णपणे लक्ष ठेवू आहे त्यांच्या जा पाठीशी आम्ही गंभीरपणे उभा आहे आणि भगवंतानं परमेश्वरानं मंडळीला या दुःखातनं सावरण्याचे एक शक्ती ताकद द्यावी ही भगवंताच्या चरणीमध्ये प्रार्थना